काल विधान परिषदमध्ये ही ज्यावेळेस लक्षवेधी लागली, त्या जस्ट आधी मला संबंधित राईस मिलरनी ऑडिओ क्लिप आणि व्हिडिओ क्लिप आणून दिले, ज्यात एक राजकीय पुढाऱ्याच्या, एक राजकीय नेत्याचे जे उजवे हात आहे आणि डावे हात आहे त्यांची एक ऑडिओ क्लिप आणि व्हिडिओ क्लिप माझ्यापर्यंत आणून दिली. आणि त्या संदर्भात त्या ऑडिओ क्लिप आणि व्हिडिओ क्लिपमध्ये त्या लोकांचे संभाषण आहे, त्याला धमकून धमकून राहिले की तुम्ही आमच्या पक्षाचं काम नका करू किंवा तुम्ही आमच्या पक्षात काम नका करू किंवा विधानसभेमध्ये तुम्ही आमच्या पक्षाचं काम काय केलं, तुम्ही अमकं काय केलं. आणि त्या संदर्भातलं पैशाचंही देवाणघेवाणच्या संदर्भात त्यांनी त्यात भाष्य केलेलं आहे.
त्याचे तिथे सातबारे घेतले जातात, मग त्याची तिथे नोंदणी केली जाते. आता ही पहिलीच पायरी आहे. पहिल्या पायरीच्या वेळेस अशा नक्की काही गोष्टी होत आहेत. आणि अध्यक्ष महोदय, ह्या विषयाचं गांभीर्य लक्षात घेऊन नक्कीच, कारण शेवटी ही ऑनगोईंग प्रोसेस आहे, ह्याच्यानंतर ते राईस तो मिलवरती आणला जातो, त्याचं ते जे काही वर्णन केलं जातं त्यावेळेला देखील तिथे राईस तिथे प्रत्यक्षपणे न येणं, ह्या सगळ्या गोष्टी नक्कीच आमच्या देखील निदर्शनामध्ये आलेल्या आहेत आणि नक्कीच आम्ही गांभीर्याने घेतलेल्या आहेत. आणि आपलं लक्षवेधीच्या उत्तरामध्ये आपण असं देखील म्हटले की आपण आता 2 कोटीचा आता एखादा मिल धारकावरती आपण जवळपास जे दोषी गिरणीधारक आहे त्याच्यावर आपण 2 कोटीचा आपण त्यांना दंड देखील आकारला, परंतु माहिती घेतली असता हा देखील दंड भरलेला गेला नाहीये. म्हणजे अशा पद्धतीचं अध्यक्ष म्हणून नक्कीच लक्ष देणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि ह्या प्रश्नाचं गांभीर्य लक्षात घेता हे संपूर्ण प्रकरणाची चौकशी केली.